नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये नुकतेच मुख्यमंत्र्यांनी 7 प्रकारचे बदल केले आहेत, ते आपण बघणार आहोत काय आहे ते. तर 1 नंबरला आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येईल. दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये सुधारणा केली आहे. त्यामध्ये 2 नंबरचा पॉईंट आहे, या योजनेचे पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडायचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 3 नंबरचा पॉईंट आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. 4 नंबरचा पॉईंट आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. म्हणजे पहिली जी मर्यादा होती 21 ते 60 होती, आता ती 21 ते 65 केली आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असल्यास तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडायचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट आहे, 2.5 लाखाचं उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. त्यानंतर 7 नंबरचा पॉईंट आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र विवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती माझी लाडकी बहीण योजना याबद्दलचे जे नवीन नियम आहेत त्याबद्दलची माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व महिला व बालविकास विभाग यांच्या संदर्भात माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.